नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल बिना गुळाचे बिना साखरेचे शरीरासाठी पौष्टिक असणारे खजूर आणि खारीकचे लाडू. खारीक आणि खजूरचे लाडू बनवण्यासाठी मी येथे 1 किलो खारीक घेतली आहे. या खारकीमधल्या सर्व बिया काढून मी ही खारीक वाळवून घेतली आहे. तसेच 1 किलो खारीकसाठी आपल्याला अर्धा किलो मी येथे खजूर घेतली आहे. तुम्ही बघू शकता, ह्या खजूरमधल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी अगोदरच खारीकच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि खारीक वाळवून घेतली आहे. हे लाडू आपण बिना गूळ आणि साखरेचे बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे अर्धा किलो खजूर घेतले आहे. तसेच 1 किलो खारीकसाठी आपल्याला अर्धा किलो खोबरे लागणार आहे. त्यासाठी मी येथे अर्धा किलो सुके खोबरे खिसून घेतले आहे. लाडूसाठी मी येथे 200 ग्रॅम डिंक घेतला आहे, 200 ग्रॅम बदाम घेतले आहेत, 200 ग्रॅम मनुके घेतले आहेत, 200 ग्रॅम काजू घेतले आहेत, पावशेर साजूक तूप घेतले आहे, 2 टेबलस्पून खसखस घेतली आहे, 1 जायफळ घेतले आहे, 1 टेबलस्पून मेथीदाणे घेतले आहे. आता आपण खजूरमधले सर्व बिया काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व खजूरमधले बिया काढून झाले आहेत. सगळ्यात अगोदर आपण खारीक बारीक करून घेऊया. तुम्ही काळ्या खारकीचा वापर केला तरी चालेल. हे पहा, खारीक आपली बारीक दळून झाली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि ड्रायफ्रुट्स, खजूर आणि डिंक तळून घेऊया. खारीक दळून झाली आहे. आता आपण खोबरे भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. या कढईमध्ये सर्व खिसलेले खोबरे टाकून घेऊया. गॅस चालू करून घेऊया. हे खोबरे आपल्याला मंद गॅसवर छान असे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरे बिलकुल मोठ्या गॅसवर नाही भाजायचं.
हे पहा, आपले खोबरे छान असे भाजून झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे खोबरे आपल्याला अगदी मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. खोबरे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये हे भाजलेले खोबरे काढून घेऊया. खोबरे भाजून झाले आहे. आता आपण याच कढईमध्ये खसखस भाजून घेऊया. खसखस सुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे. हे पहा, खसखस भाजून झाली आहे. आता आपण ही खसखस एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मेथीदाणे भाजून घेऊया. हे मेथीचे दाणे आपल्याला 1 मिनिटासाठी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. पहा, मेथीदाणे भाजून झाले आहेत. आता आपण मेथीदाणे काढून घेऊया. कढईमध्ये आपण साजूक तूप टाकून ड्रायफ्रूट आणि डिंक तळून घेऊया. आता आपण काजू तळून घेऊया. काजूचा कलर छान असा गोल्डन होईपर्यंत काजू आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता काजूचा कलर छान असा गोल्डन झाला आहे. आता आपण काजू काढून घेऊया. हे सर्व ड्रायफ्रूट आपल्याला मंद गॅसवर तळून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही हे ड्रायफ्रूट छान असे खमंग तळून घेताल तेवढे छान लाडू होतात, त्याच्यामुळे मंद गॅसवरच हे सर्व तळून घ्या. आता आपण बदाम तळून घेऊया. बदाम छान असे तळून झाले आहेत. आता आपण बदाम काढून घेऊया. आता आपण डिंक तळून घेऊया. डिंक तळण्यासाठी आपल्याला तूप छान असे गरम करून घ्यायचं आहे. आता आपण डिंक तळून घेऊया. तूप छान असे आपले कडक झाले आहे. आपल्याला हा डिंक थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. बराच वेळा डिंक हा आतमधून कच्चा राहतो, त्याच्यामुळे डिंक छान असा कडक तुपामध्ये तळून घ्या. हे पहा, डिंक छान असा तळला आहे. आता आपण हा डिंक काढून घेऊया. डिंक तळून झाला आहे. आता आपण खजूर परतून घेऊया. त्यासाठी या तुपामध्ये आपण ही खजूर टाकून घेऊया.
हे पहा, खजूर 2 मिनिट परतून झाली आहे. आता आपण खजूर ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण राहिलेल्या तुपामध्ये बारीक केलेली खारीक परतून घेणार आहोत. आता आपण ही बारीक केलेली खारीक कढईमध्ये टाकून देऊया. आता आपण बारीक गॅसवर बारीक केलेली खारीक परतून घेऊया. ही खारकेची पूड आपल्याला 5 मिनिट फक्त बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. खारकेची पूड तुपामध्ये परतून घेतल्यामुळे लाडूला खूप छान टेस्ट येते. हे पहा, खारकेची पूड परतून झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण गरम केलेली खारकेची पूड एका ताटामध्ये काढून घेऊया. हा डिंक आपण छान तळून घेतल्यामुळे हा डिंक तुम्ही हातानेही कुस्करू शकता. तुम्ही बघू शकता लगेच फुटला जातो. हे पहा, आता आपण हा सर्व डिंक बारीक करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता डिंक आपला छान असा बारीक करून झाला आहे. आता आपण काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. आता आपण भाजलेले खोबरे आणि सर्व ड्रायफ्रुट्स मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. हे पहा, खोबरे बारीक करून झाले आहे. आता आपण हे खारकेच्या पुडीमध्ये टाकून देऊया. अशा प्रकारे आपण सर्व खोबरे बारीक करून घेऊया. हे पहा, खोबरे बारीक करून झाले आहे. आता आपण डिंक मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. हे पहा, डिंकही बारीक करून झाला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण हे सुद्धा मिक्स करून घेऊया. तुम्ही डिंक हाताने कुस्करून टाकला तरी चालेल. डिंक बारीक करून झाला आहे. आता आपण काजू मिक्सरच्या भांड्यामधून मोठे मोठे वाटून घेऊया. हे आपल्याला जास्त बारीक पूड नाही करायची, थोडेसे असे ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत.
हे पहा, काजू आपले बारीक करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता, हे काजू आपल्याला असे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. याची जास्त आपल्याला पूड नाही करून घ्यायची आहे. आता आपण हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आता आपण बदाम बारीक करून घेऊया. हे पहा, बदामी आपले छान असे मोठे मोठे वाटून झाले आहेत. आता हे पण आपण मिक्स करून घेऊया. आता आपण हे मेथीचे दाणे बारीक करून घेऊया. मेथीचे दाणे बारीक करून झाले आहेत. आता आपण ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर बारीक करून घेऊया. हे पहा, आता ही बारीक केलेली खजूर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मला जर खजूर एकदम बारीक नसेल आवडत तर तुम्ही याचे काप करून टाकले तरी चालतील. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व खजूरही बारीक करून झाली आहे. आता याच्यामध्ये आपण भाजून ठेवलेली खसखस टाकून घेऊया. आपण घेतलेले हे एक जायफळ खिसून टाकूया. पहा, जायफळ आपले खिसून झाले आहे. मनुके टाकून देऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तसेच पावशेरमधले राहिलेले हे साजूक तूप टाकून देऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व मिश्रण मिक्स करून झाले आहे. आता आपण लाडू बांधायला घेऊया. तुम्हाला ज्या साईजचे लाडू आवडतील तुम्ही त्या साईजचे लाडू बांधून घेतले तरी चालतील. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी पटकन असा लाडू तयार होत आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा लाडू झाला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊया. जर तुमचे लाडूचे मिश्रण थंड झाले असेल आणि जर लाडू वळला जात नसेल तर तुम्ही 2 मिनिटांसाठी हे मिश्रण पुन्हा गरम करून घ्या. अगदी पटकन लाडू वळला जातो.
हे पहा, अशा प्रकारे आपले हिवाळ्यामध्ये बनवले जाणारे बिना साखरेचे बिना गुळाचे पौष्टिक असे खारीक आणि खजूरचे लाडू तयार झाले आहेत. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे पहा, अशा प्रकारे आपले हिवाळा स्पेशल बिना साखरेचे बिना गुळाचे शरीरासाठी पौष्टिक असणारे खारीक आणि खजूरचे लाडू तयार झाले आहेत. अगदी मस्त लाडू झाले आहेत. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.